Ti Saddhya Kay Karte हा प्रश्न आज अनेकांच्या मनात आहे. ती म्हणजे कोण? तर ती आहे पूजा खेडकर. बहुचर्चित IAS Pooja Khedkar, जी काही महिन्यांपूर्वी संपूर्ण देशभरात चर्चेत होती. ती सध्या काय करते, कुठे आहे, तिची दिनचर्या कशी आहे हे जाणून घेण्याची उत्सुकता सर्वत्र आहे. पण या क्षणी तिचं आयुष्य अर्थातच प्रशासकीय सेवेत नाही, तर कायदेशीर लढाईत भरकटलेलं आहे. तिचं IAS प्रशिक्षण रद्द केलं गेलेलं आहे, उमेदवारीही रद्द झालेली आहे आणि सध्या तिच्यावर दिल्ली पोलिसांच्या गुन्हे शाखेकडून तपास सुरू आहे. सध्याच्या माहितीनुसार पूजा खेडकर या बहुतेक वेळा दिल्लीमध्येच राहत आहे, कारण तिथल्या कोर्टात प्रकरण सुरू आहे. तपासासाठी आणि कोर्टात उपस्थित राहण्यासाठी त्या दिल्ली पुणे दरम्यान प्रवास करतात. त्यांचा सध्याचा दिवस वकील, कायदेशीर सल्लागार, कागदपत्रांची तयारी आणि कोर्टाची सुनवाई याभोवती फिरते. त्यांना सुप्रीम कोर्टाकडून अटकपूर्वक जामीन मिळालेला आहे, मात्र तपासासाठी वेळोवेळी पोलिसांसमोर उपस्थित राहावं लागतं. सध्या पूजा खेडकर यांचं प्रमुख काम म्हणजे स्वतःच्या विरोधातील गुन्ह्यांपासून कायदेशीर बचाव करणे. सध्या त्यांना कोणतीही नोकरी नाही, कोणतेही सरकारी पद नाही. केस संबंधित कागदपत्र, पुरावे तयार करणं आणि तपासाला सहकार्य करणं. केंद्रीय प्रशासकीय न्यायाधिकरणमध्ये त्यांनी अपील दाखल केलेली आहे. त्याचा निर्णय येण्याची प्रतीक्षा आहे. ती सध्या काय करते? तर सध्या पूजा खेडकर या फक्त कायदेशीर लढाईत व्यस्त आहे. न्यायालयीन आदेशामुळे त्या सध्या IAS सेवेत नाही, कुठल्याही सरकारी पदावर नाही. आपल्यावरील आरोपांना निर्दोष सुटका प्रयत्न आणि कोर्टात अपील करणं एवढाच सध्या त्यांचा दिवसाचा केंद्रबिंदू आहे. त्यांच्या वैयक्तिक दिनचर्याबद्दल सध्या तरी कोणती माहिती नसली तरी त्यांनी आता माध्यमातून आपल्या विरोधातील आरोपांना उत्तर देणे सुरू केले असून त्या आता आपल्या स्वतःची बाजू पण मांडताना दिसत आहे. पूजा खेडकर यांच्याबद्दलची ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व विदर्भ मतदाराच्या सर्व सोशल मीडिया माध्यमांना फॉलो करायला विसरू नका.